गुरोळी ग्रामपंचायतला जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांची भेट. पुणे जिल्हा परिषदेचे प्रशासक तथा मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांनी गुरोळी, तालुका पुरंदर येथे ग्रामपंचायत कार्यालयास भेट देऊन कामकाजाची पाहणी केली. केंद्र व राज्य शासनाच्या विविध योजना, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान यांच्या अंमलबजावणीचा आढावा घेतला. साठवण बंधारा व ओपन जिमचे लोकार्पण केले. शिवारात वृक्षारोपण केलेल्या वृक्षांची पाहणी केली. तसेच शेततळे व इतर विकास कामांची पाहणी केली. यावेळी राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांची खाजगी सचिव व उपजिल्हाधिकारी प्रशांत खेडेकर, यशदाचे उपमहासंचालक मल्लीनाथ कलशेट्टी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी भूषण जोशी, गट विकास अधिकारी प्रणोती श्रीश्रीमाळ, तालुका आरोग्य अधिकारी विक्रम काळे, उपअभियंता बांधकाम संजय गीते, विस्तार अधिकारी संतोष नेवसे, सागर कांबळे, पंचायत समिती माजी सभापती रमेश जाधव, सरपंच रेणुका खेडेकर, उपसरपंच जीवन खेडेकर, सुरेश भोसले, हिरामन खेडेकर, प्रकाश खेडेकर, रामचंद्र खेडेकर, ग्रामविकास अधिकारी निलिमा धावत्रे, मोहिनी खेडेकर, प्रमोद शिंदे, सुवर्णा जगताप, राजेंद्र चांदगुडे, रेखा खेडेकर, जालिंदर खेडेकर, प्रवीण खेडेकर, प्रदीप खेडेकर, निलेश खेडेकर, सचिन खेडेकर आदी उपस्थित होते. गावातील बंधाऱ्याचे जलपूजन, गावामध्ये शारीरिक व्यायामासाठी बसवण्यात आलेले ओपन जिमचे उद्घाटन, तसेच येणाऱ्या काळामध्ये विद्यार्थ्यांना अवांतर वाचनाची आवड निर्माण होण्यासाठी व स्पर्धात्मक परीक्षांचा अभ्यास करण्यासाठी गावामध्ये ग्रंथालयाची स्थापना करण्यात आली. या ग्रंथालयाचे उद्घाटन, गावामध्ये शिवारात वृक्षारोपण झालेल्या रोपांची व झालेल्या विकासात्मक कामाची पाहणी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद शाळेला भेट दिल्यानंतर विद्यार्थ्यांनी सांकेतिक भाषांमध्ये शब्दांची ओळख, सुंदर हस्ताक्षर, महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुके याची माहिती विद्यार्थ्यांना कशा प्रकारे आहे याचे प्रात्यक्षिक दाखवले. यानंतर विद्यार्थ्यांचे तोंड भरून कौतुक करण्यात आले. सूत्रसंचालन सुधीर खेडेकर यांनी केले. प्रास्तावना जीवन खेडेकर यांनी केले. मनोगत प्रशांत खेडेकर यांनी केले, तर आभार प्रकाश खेडेकर यांनी मानले. जिल्हा परिषदेची शाळा डिजिटल करण्यासह गावचा विकास करण्यासाठी अभियान काळात नाविन्यपूर्ण योजना राबवत ग्रामस्थांना घरबसल्या सर्व शासकीय योजना, कर भरणा यासह सुविधा निर्माण करून देण्यावर भर देणार आहोत. लोकसहभागासह प्रशासनाच्या वतीने ग्रामपंचायत गुरोळी आदर्श ग्राम करण्यावर भर दिला जाईल, असे ग्रामपंचायत उपसरपंच जीवन खेडेकर यांनी सांगितले.